तर 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. आता बघू आपल्याला किती मच्छी भेटते. सुरुवातीला मच्छी आपल्याला कमी भेटेल, पण नंतर भरपूर मच्छी भेटेल. पाऊस पडला असताना तर आतीच सांगते प्रत्येक वेळी आपल्याला ही बादली भरून मच्छी भेटली असती आणि आता एकदम प्युअर मच्छी भेटली आपल्याला बघा. कारण पहिल्या वेळेला आपल्याला घाण भेटली होती, पण आता मस्त की भेटलेली आहे मच्छी. तर मच्छीमध्ये गाबोले आहे का चेक करते, गॅरंटी देते तो बघा. गॅरंटी आहे म्हणजे फुल आहे. हा सोना आहे ना निवलकरांचा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज भरपूर पाऊस पडतोय आणि आज आपल्याला आतिशने बोलवलं आहे खास पनवेलला. तर बोलतो भावा ये आपल्या गावातला तलाव उलटेल आज. तर तो बोलतोय मच्छी पकडू आपण. तर चाललो अजितला सोबत घेऊन. तर बघूया आपल्याला तिथे गेल्यावर कुठली कुठली मच्छी बघायला भेटते. मच्छी म्हणजे काय बारकीच मच्छी असणार आहे का, मोठी मोठी मच्छी नाही. जी आपल्याला उजवणीची मच्छी असते ती बघायला भेटणार आहे. तर जाऊया डायरेक्ट पनवेलला, कारण पाऊस आहे भरपूर, त्याच्यामुळे आम्ही काय तुम्हाला ब्लॉग दाखवत नाही पनवेलला जाताना, डायरेक्ट पनवेलला गेल्यावरच दाखवतो. तर चला बाय बाय. तर गाईस आपण पोचलो आता नेवालीमध्ये आणि आता चालत आपण तल्यावर. आणि या साईडला बघू शकता तलाव भरपूर आता भरलेला आहे आणि मस्त गावाच्या मधोमध एकदम तलाव आहे. आणि त्या साईडला बघला तर डोंगराचे ते धबधबा पण दिसू शकतो तुम्हाला. आपल्याला जायचं आहे पलीकडच्या साईडला. तर या साईडला जाल सुद्धा मांडलेला आहे आणि जालाला काहीतरी भेटलेलं आहे. दाखव जरा वरती करून. आणि या साईडला आतिश. तर तलाव पूर्ण भरलेला आहे, फक्त या पोतल्या काढायच्या आहेत. तर मी येईस तर भावाने पोतल्या काढल्या नाही. या पोतल्या काढल्या तर आपल्याला भरपूर मच्छी भेटेल आणि छोटीशीच उघडी आहे.
बघा या साईडला आपण बोस्की मांडायची सुरुवात केलेली आहे.
अजून पाणी काय सोडलं नाही त्या साईडला, अजून पोतल्या टाकलेल्या आहेत.
अजून पाणी काही इथे सोडलेलं नाही आहे, पोतले बांधून तसंच ठेवलेले आहेत. तर ते जाल मांडले नाही त्याच्यामुळं आपण इथं या पोतल्या काढलेल्या नाहीत. इकडे जाल बांधल्यानंतर हा आपण सोडणार आहोत याच्यात. बघू शकता जाला लावायचे आहे तर पटापट लावून घेतात, कारण की आपल्या तिकडनं पाणी पण सोडायचं आहे, त्याच्यामुळे घाई करतात बांधायला. हे बघा बघू शकता तुम्ही पण कशा बांधतात ते.
आतिश भावाने कसा जुगाड केलाय बघा, बोचकी खास शिवून घेतल्या मापाने एकदम. एक तास गेला असेल आणि आता आतिश भाऊ आपला पिशवी काढते आता हे. आणि आता पाणी सोडलेलं आहे. तरी आतिश कुठली कुठली मच्छी भेटेल आपल्याला ह्याच्यात?
सर्व प्रकारची मच्छी भेटेल. सगळ्या प्रकारची मले मासे भेटतील, दांडी,
सगळी मले मासे, दांड्या मासे असे भेटतील.
डाकू,
डाकू मासे, डाकू मासे काय आपण खात नाही.
करवाल,
हा करवाल पण आहे आणि इकडे खरबी मासे.
खरबी खरबी भेटेल, खरबी.
तर बघूया आता सोडलाय पाणी. आणि मगाशी आपण ही बोसकी मांडली होती, पाणी जायला सुरुवात झालेली आहे.
15 minutes later.
तर 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. आता बघू आपल्याला किती मच्छी भेटते. सुरुवातीला मच्छी आपल्याला कमी भेटेल, पण नंतर भरपूर मच्छी भेटेल. तर बघू शकता पहिल्या वेळेला बादली आणले आणि पहिल्याच वेळी बादली भरून मच्छी आहे, पण घाण पण आहे सुरुवातीला.
तुला नाही हे वर कर, चावलं नाही तुला चावलं नाही.
तर बघू शकता कचरा पण आहे आणि मच्छी पण भेटले, कारण पहिलीच बोचकी आपण उकवले. आणि याच्यात बघा पहिल्यांदा एक दिवऱ्या आला होता, त्याला सोडून दिलाय. मच्छी भरपूर आहे आणि कचरा पण आलेला आहे सुरुवातीला. आता मच्छी याच्यातून साफ करून घ्यायला लागेल आपल्याला.
ए पकडून ठेवा, पकडून ठेवा. साफ कर, साफ कर, चल साफ कर ना पटापट. अरे घे ना काहीतरी बाल टाका पटापट
काहीतरी घ्या आतिश,
पकडून ठेव, पकडून ठेव.
आतिश.
रात्री उरतील त्यातली.
तर दुसरा चान्स बघू आता या वेळेला काय भेटते. मगाशी घाण भरपूर होती, कारण ती पोटली मांडली होती आम्ही इथे, तिची सगळी रेती आली होती. आत्ताच्या वेळेला मच्छी भरपूर आहे, पॉवरफुल मच्छी.
थांब, टाकू नको, टाकू नको. नको पाहिजे.
ए बादली बादली
इथून ठेव, इथून ठेव.
या घरी लागते मच्छी.
प्युअर चांदी.
बांधून बघ.
बालदी धरून तू बालदी धरून
आता मस्त आले हो.
वाव बिव नाही ना?
इथं दोन.
वाव बिव नाही ना?
तर आता खरी मच्छी आली ही. मगाशी पहिल्या वेळेला घाण होती, पण आता पॉवरफुल मच्छी भेटली.
काहीच ना.
तर मच्छी न्यायला बघा किती पब्लिक आले अतिशय. त्या नील काय बोलतेस?
काय ना, आता आम्हाला मच्छी भेटले पक्की. तर बघू कोणला कोणला काय काय नेतान. आम्ही पक्का काम केले उगरीचा, त्यावेळेला आम्ही बालदी नेणार डायरेक्ट. बारीक पोरा आखी बालदी डायरेक्ट.
अख्खी बादली
बारीक आखी बालदी, पिशवी पिशवी आपल्याला जमत नाही, आखी बालदी लागतं.
अपेक्षा डायरेक्ट अख्खी बादलीच आहे का? नाही नाही, बरोबर आहे. काम डायरेक्ट 25.
काम 25.
इकडे बघू शकता किती मच्छी आलेली आहे करायला.
तिकडे मारूच नको दाखला लाईव्ह.
तर त्या साईडला उजेड मारून मच्छी हुसकते म्हणून तिकडे उजेड नाही मारत. उजेड तिसऱ्या वेळा मच्छी थोडी कमी भेटली आपल्याला.
नाही असेल. तुझा तो मासा आहे.
साप नाही ना?
अरे काय वाटतं आता तुला?
दोघे धरूया, दोघे धरूया.
अरे काय वाटतं आता, जास्त भेटले का कमी?
मच्छी भेटते तर कसं वाटतं हो तुला?
मच्छी भेटले चांगला वाटतं, फक्त साप बीप नाही यायला पाहिजे.
नाही नाही नाही, आतीच असतं तर तुला सांगेल घे.
सापातला आराच्या काढल्यानं टाकावं.
चाललेला भूतासारखा पलंग घरी.
<laughs> पहिल्या वेळा आला होता आपल्याला, सोडून दिला, जीवदान दिला त्याला.
ती निवलकरांची वा भेटली.
<laughs>
मग काय काय मोठा आता बघ.
त्या पेऱ्या थोडे कमी भेटले.
कमी भेटल्या कारण पाणी झालंय कमी, बरोबर आहे नील?
हो, पाणी कमी झालंय, थोडं बांधायला लागेल आता पाणी.
आणि आता पाऊस आला पाहिजे, एक झपाटा तरी आला पाहिजे, तेव्हा आपल्या मच्छी जास्त भेटेल.
हो.
तर दुसऱ्या वेळेला तरी आपल्याला भरपूर भेटलेली, पण यावेळेला थोडे कमी आहे.
पाऊस पडल्यावर पक्की भेटत.
भेटेल भेटेल, पाऊस येऊ दे खरा. आम्ही काही इथे थांबत नाही कारण मच्छी हुसकते, त्याच्यामुळे आम्ही पलीकडच्या साईडला बसायला जातो. तरी आधी एक पावसाचा फटकार आला तर मच्छी जाम भेटेल आपल्याला.
हा, मच्छी जाम भेटणार आपल्याला.
तर जाऊया आपण त्या साईडला पलीकडे, कारण इथे उभं राहिलो तर मच्छी हुसकते आणि ते आपल्या जालात येत नाही, म्हणून आम्ही आता तिकडे जाऊन जरा 15 मिनटं तरी थांबतो. तर मच्छीमध्ये गाबोले आहे का चेक करते, गॅरंटी देतो तो
आम्ही आबय.
ही बघा, निवलकरांचा सोना आहे.
बघा, गॅरंटी आहे म्हणजे फुल आहे. हा सोना आहे ना निवलकरांचा.
तर मित्रांनो आता आपण बोचकी उकवतो. आता आपण जाऊ घरी, बराच वेळ झाला. बघू यावेळेला किती मच्छी भेटते. तर आता आजची जराशी मच्छी कमी कमी होत चालली हा.
कमी, पाणी कमी, मासा कमी.
तरी आपण हा पाऊस झालाय कमी.
पाऊस पडला का मच्छी भेटा.
हा तर पाऊस पडला असताना तर आतीच सांगते प्रत्येक वेळी आपल्याला ही बादली भरून मच्छी भेटली असती. तरी 5 ते 6 बादल्या भेटली मच्छी आपल्याला.
बरोबर बाजू ना.
आणि आता एकदम प्युअर मच्छी भेटली आपल्याला बघा, कारण पहिल्या वेळेला आपल्याला घाण भेटली होती, पण आता मस्त की भेटलेली मच्छी. ते बादली नव्हती हा ते बघ, ही
ये किती ये ना कशी नाही चालते सगळे.
ती फुटलेली ना, चालते नाही तर हातांकडे मच्छी खाली.
चालते आतलं.
यातला रात बघ
हा
त्याच्यान गेल्यावर ना टेन्शन नाही टाका.
ते टाक, तिला धुवून घ्यायला लागेल. चालते
राहू दे आता, ते काय आपल्या फुकटचे भेटले.
जा तुम्ही.
इथनंच जाऊ ना तिकडे माझा
जा
हे वाला त्याच्या स्कूटीवर माझा रेनकोट आहे तो हाणणार त्या याच्या सँडीच्या गाडी आहे बघ.
ते पण देऊन ये.
हा हे पण देऊ नये. तर मित्रांनो मच्छी पकडून झाली आपली बघा. तर हे आता आपल्याला आतिशने बादली भरून दिली आहे आणि सगळी मिक्स मच्छी आहे. तर भरपूर मेहनत केली भावाने आणि हा बारका सुद्धा होता त्याच्यासोबत. आधी काय बोलशील, मच्छी कशी भेटली?
मच्छी तर भरपूर भेटलेले आहे आणि अशी असे म्हणजे त्या मित्रांनी सगळ्यांनी देऊन टाकलेले आहे, तर आम्ही घेतले थोडे.
फ्लॅश
तर आपल्या 5-6 बादल्या गेलेल्या आहेत अशाच जिकडे तिकडे वाटून गावातल्यांना. तर बघा कसा वाटला ब्लॉग हा सांगा तुम्ही. आणि व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि थोडी आतिशकडून थोडी माहिती घेऊया. तर आतिश, आता ही बोचकी मांडलेली आपण, ती किती दिवस ठेवशील बोचकी?
हे आता फक्त 4 दिवस राहणार, त्याच्यानंतर मच्छी सोडण्यात येणार.
4 दिवस ठेवते, बरोबर. तरी आता ही रात्रभर तू मच्छी पकडणार.
रात्रभर मच्छी पकडणार.
तर बघा भावाची मेहनत भरपूर आहे.
तर बघा कसा वाटलाय ब्लॉग तो नक्की सांगा आणि आजसाठी एक लाईक करा. तर चला, बाय बाय.